शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी जी काही आपण पाहताय हे सरी पडलेलं, ह्याच्यामध्ये एक डोळा पद्धतीनं जे आहे ते लागवड जी आहे ते केलेली आहे. आणि हे तुटाळ झाल्याच्या नंतर तुटाळ भरून घेण्यासाठी असं पद्धतीने हे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून प्लास्टिकचे पोते जे आहे ते वापरलेले आहेत. आणि ह्या प्लास्टिकच्या पोत्यावर मातीचा थोडासा लेअर घेतला आणि त्याच्यावर टिपरं टाकले आणि त्याच्यावर थोडीशी माती टाकली. उत्कृष्ट अशी ही उगवून जी आहे ती झालेली आहे. आता भविष्यात समजा ह्या रानामध्ये जर कुठं शक्यतो तर ह्याच्यामध्ये तुटाळ होत नाही, पण तरीसुद्धा जर तुटाळ झाली, पाणी साचून राहिल्यामुळं काही प्रॉब्लेम आले किंवा काही किडीचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळं एखादा मोड खराब झाला, तर अशा ठिकाणी जे आहे ते हे अशा पद्धतीनं आपण तयार केलेले रोप, हे बांधावर रोपं तयार केले, तर आपल्याला वेगळं कुठं काही जायची सुद्धा गरज पडलेली नाही. हे जी आपला पाट पाण्यासाठीचा जो काही हा <clears throat> हे केलेला असतो, तर त्याच्याच बाजूला ह्याच्यावर जे आहे ते त्यांनी हे हे सगळे अशा पद्धतीनं जे आहे ते प्लास्टिकचे पोते अंतरले आणि हे सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान अवलंबून हे रोपं तयार केलेले आहेत. तर आता जे लागवड करणारे शेतकरी त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं जे आहे ते हे रोपं आपल्या शेतामध्ये तयार करावेत एक डोळा पद्धतीनं. ह्याच्यामुळं आपला जो काही रोपावर होणारा खर्च आहे किंवा दुसरीकडून पुन्हा नंतर बेणं आणायची वेळ आहे, त्याच्यामुळे जे काही जास्त खर्च होणार आहे तो होणार नाही.